नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वडिलांकडे जात वैधता प्रमाणपत्र असल्यावरही आदिवासी कोळी जमातीवर अन्याय, जात वैधता प्रमाणपत्रापासून वंचित. प्रतिनिधी वसीम आझाद. वडिलांकडे जात वैधता प्रमाणपत्र असल्यावरही त्यांच्या मुलांना जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून मिळत नाही. न्यायदेवतेमार्फत न्यायालयातून जात वैधता प्रमाणपत्र मिळते, परंतु समिती देत नसल्यामुळे हा समुदाय मोठ्या संख्येने जात वैधता प्रमाणपत्रापासून वंचित राहत आहे. आपण मुद्दाम आणि जाणीवपूर्वक या समुदायाला जात वैधता प्रमाणपत्रापासून रोखत आहात, वंचित ठेवत आहात. बहुतांश अर्जदारांना जात वैधता प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्याने त्यांचे शैक्षणिक, आर्थिक व सेवा पदोन्नतीसारखे अनेक नुकसान होत आहे. अजिंठा डोंगर रांगेतील 80 ते 1 लक्ष महिलांची मागणी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं स्वागत आहे, परंतु योजनेचा आम्हाला लाभ नाही दिला तरी चालेल, पण मुख्यमंत्री साहेब तुमच्या भाच्यांना, आमच्या मुलांना शिक्षण घेऊ द्या. संविधानिक अधिकार असून सुद्धा महाराष्ट्र शासन आदिवासी कोळी जमातीवर अन्याय करत आहेत. मुळात आदिवासी कोळी जमातीला स्वातंत्र्य आहे का?
GS9 में आपका स्वागत है. आज हमारा नवा तहसीलदार तहसील के अंदर आई है. इनसे आदिवासी लोगों से जानते हैं क्या वजह से यहाँ पर वो आए. बोलिए, अपना पूर्ण परिचय दिया.
माझं नाव आकाश पाळले कोळी. मी धाडस सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष तथा अजिंठा डोंगररांगेतील आदिवासी कोळी जमातीचा सामाजिक कार्यकर्ता. आमची मागणी मुख्यमंत्री साहेबांकडे एवढीच आहे की येत्या 13 ऑगस्टच्या अगोदर तात्काळ बैठक घेऊन आमच्या आदिवासी कोळी जमातीला न्याय द्यावा. कारण मागील 2 ते 3 वेळेस बैठका या शासकीय लागूनसुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि तात्काळ जर 13 तारखेला बैठक नाही लावली तर येत्या 15 ऑगस्टला भारत स्वातंत्र्य दिन या दिवशी आम्ही मंत्रालय ताब्यात घेणार आहोत. कारण अजिंठा डोंगरपट्ट्यामध्ये एवढा मोठ्या संख्येने आदिवासी कोळी जमात बांधव असूनसुद्धा जर का संविधानिक अधिकार असतानासुद्धा जर का आम्हाला संविधानिक अधिकारापासून हे राजकारणी लोकं जर का वंचित ठेवत असेल तर आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी मंत्रालय ताब्यात घेतल्याशिवाय सोडणार नाही आणि तिथलं जे कारभार आहे तो आदिवासी कोळी जमात बघणार. कारण आमचे पूर्वज आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे हे महादेव कोळी आहेत आणि त्यांचे आम्ही वंशज आहोत. आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे हे इंग्रजांविरुद्ध पहिलं सशस्त्र जर कोणी उचलेलं असेल तर आमचे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरेंनी उचललं आहे. आम्ही त्यांचे वंशज असूनसुद्धा जर का आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही काय करायचं? कारण शासकीय बैठका जर का वारंवार 2 ते 3 वेळेस जर रद्द होत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून इथं मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं आहे आणि तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी आणि आदिवासी कोळी जमातीला न्याय द्यावा अशी मागणी देखील आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांकडे करत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडा की, राघोजी भांगरे की.